या स्वराज्याचं देखणं स्वप्न साकारलं त्या उभ्या राष्ट्राच्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. ज्या राजानं हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान, जगण्याची दिशा, अखंड विश्वाचे प्रेरणास्रोत छत्रपती शिवाजीराजे. आणि मित्रांनो, या मातीतील प्रत्येक कणाला, कणातील प्रत्येक माणसाला ज्या व्यक्तीने अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं, कसं जगावं हे शिकवलं, या स्वराज्याचं देखणं स्वप्न अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या खांद्यावर लिलया पेललं, ते तरुणांचे स्फूर्तिस्तंभ स्वराज्यरक्षक संभाजीराजे. या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा अनेक उक्तींचे उद्गाते भारतीय पवित्र ग्रंथाचे, संविधानाचे मुख्य आधारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे उघडी करून देणारी क्रांतीज्योती माई सावित्रीबाई फुले व तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे महात्मा ज्योतिबा फुले. या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करून मी प्रज्वल दिघे तुम्हा सर्वांसमोर माझे ध्येय या विषयावर माझे विचार मांडणार आहे. अंधारातून वाट काढण्या एक दिशा हवी असते, जीवनाच्या या भवसागरात एक आशा हवी असते. ध्येय म्हणजे फक्त स्वप्न नाही, ती असते शक्ती अंतरीची. ध्येय म्हणजे फक्त स्वप्न नाही, ती असते शक्ती अंतरीची. कष्टांना जी धार लावते ती असते युक्ती यशाची. कष्टांना जी धार लावते ती असते युक्ती यशाची. मित्रांनो, कल्पना करा की आपण एका बसमध्ये बसलेलो आहोत. कंडक्टर आल्यानंतर आपण त्याला सांगितले की मला एक तिकीट द्या. यावर कंडक्टर विचारेल की कुठले तिकीट पाहिजे, तर आपण कुठलेही तिकीट द्या असे म्हणून चालणार नाही. अर्ध्या तासाचा जो एक तासाचा जो काही आपण प्रवास करणार आहोत तो आधी आपल्याला निश्चित करावाच लागतो. हे नेमकं ठरवावंच लागतं की आपल्याला जायचं कुठे आहे. मित्रांनो, काही कालावधीच्या प्रवासासाठी आपल्याला आधी निश्चित करावं लागतं, ठरवावं लागतं. तर आयुष्याचा प्रवास करताना आपल्याला हे ठरवावंच लागेल की मला जायचे कुठे आहे, काय म्हणायचे आहे, काय मिळवायचे आहे, नाही का? ज्या व्यक्तीचे जीवनातील ध्येय निश्चित नसते त्या व्यक्तीचे जीवन एका मांजा नसलेल्या पतंगासारखे भरकटत राहते. त्याला ही कल्पनाच नसते की त्याला जायचे कुठे आहे. या उलट एक ध्येय निश्चित असलेली व्यक्ती आपल्या ऊर्जेचा आणि वेळेचा योग्य ठिकाणी योग्य वापर करते. मित्रांनो, कोणतेही ध्येय साध्य करण्यासाठी दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या आहेत शिस्त आणि सातत्य. कोणतेही मोठे ध्येय एका रात्रीत साध्य करता येत नाही, त्यासाठी रोज थोडे थोडे काम करावेच लागते. The heights of great men reached and kept were not attained by sudden flight, but they, while their companions slept, were toiling upwards in the night. याचे उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षणाच्या ध्येयाने झपाटलेला एक व्यक्ती तहान, भूक, झोप सर्व विसरून सलग अठरा अठरा तास अभ्यास करून संविधानाच्या, आपल्या भारतीय संविधानाचा शिल्पकार बनला. हा आपल्यासाठी खूप मोठा आदर्श आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात मुठभर मावळे हाताशी घेऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यानंतर त्यांनी विशाल असे स्वराज्य स्थापनही केले. हे स्वप्न त्यांच्या माता व पित्यांचे होते. महाराजांनी माता व पित्याचे स्वप्न सत्यात उतरवणे हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय ठरवले होते.
मित्रांनो, ध्येय, धैर्य आणि निर्धाराची गाथा असणाऱ्या अरुणिमा सिन्हा, ज्या एक भारतीय गिर्यारोहक व राष्ट्रीय स्तरावरील माजी व्हॉलीबॉलपटू आहेत, या आपल्या सर्वांना प परिचित आहेत. अकरा एप्रिल दोन हजार अकरा रोजी त्यांना धावत्या ट्रेन लखनौ ते दिल्ली प्रवासादरम्यान त्यांना धावत्या ट्रेनमधून काही गुन्हेगारांनी बाहेर फेकले. या अपघातात त्यांना आपला डावा पाय गमवावा लागला. मात्र त्यांनी हार मानली नाही. रुग्णालयात उपचार घेत असताना त्यांनी आपल्या जीवनातील सर्वात कठीण ध्येय गाठण्याचा म्हणजेच माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी हा माउंट एव्हरेस्ट सर केलाही. एकवीस मे दोन हजार तेरा रोजी कृत्रिम पायाच्या सहाय्याने त्यांनी मा माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर गाठले आणि इतिहास रचला. अरुणिमा सिन्हा यांची गाथा आपल्याला सांगते की जर मनोधैर्य मजबूत असेल तर शारीरिक अपंग अपंगत्व तर काय, आयुष्यातील कोणताही अडथळा आपले ध्येय गाठण्याच्या मार्गात बाधा आणू शकत नाही. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, ध्येय माझे सूर्य आणि वाट आहे प्रकाशाची, ध्येय माझे सूर्य आणि वाट आहे प्रकाशाची, वेग माझा वायूचा तर उर्मी आहे तारुण्याची, वेग माझा वायूचा तर उर्मी आहे तारुण्याची, उदासीनता आणि नैराश्यता तर केव्हाच मागे टाकले, उदासीनता आणि नैराश्यता तर केव्हाच मागे टाकले, उत्साह आणि चैतन्य सोबती आता माझे झाले, उत्साह आणि चैतन्य सोबती आता माझे झाले. मार्गात जो येईल माझ्या तो संपलाच पाहिजे, मग काळ जरी आला तरी मागे नाही हटायचे, मग काळ जरी आला तरी मागे नाही हटायचे. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.